नमस्कार, ठाणे न्यूज लाईनच्या माध्यमातून आपण रिपब्लिकन पार्टी यामध्ये
होत आहे. त्याचप्रमाणे ते ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत.
एकंदरीत ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन जाणार आहे.
गाडीवाला हात साईडला घ्या सर.
एक मिनिट काही झेंडा झेंडा
सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, आनंदराज साहेब आगे बढ़ो,
साहेब चेहरा येतो,
साहेब चेहरा खाली घ्या साहेब, साहेब खाली घ्या.
आनंदराज आंबेडकर साहेब आगे बढ़ो.
बुके द्या बुके.
ए ओय.
ओ ती मफलर मफलर.
आजची प्रेस कॉन्फरन्स आपल्याला कळलंच असेल की माजी नगरसेवक रामभाऊ तायडे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आज रिपब्लिकन सेनेमध्ये विलीन झालेले आहेत. त्यांनी त्यांचा दलित पॅन्थर विलीन केलेला आहे. त्याचबरोबर अनेक रिपब्लिकन सेनेमध्ये वेगवेगळ्या गटातटाचे आंबेडकर चळवळीमध्ये अनेक कार्यकर्ते आज इथे सामील होत आहेत आणि त्यासाठी म्हणून खास इथे मी आलेलो आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या इथे आज ही जी काही आंबेडकर चळवळीमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपण पाहता, आज एवढे प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले, त्याचं कारण एक आहे की आजपर्यंत आंबेडकर चळवळीमध्ये युत्या ह्या फक्त नेत्यांसाठी झाल्या. पहिल्यांदा आम्ही युती केलेली आहे जी कार्यकर्त्यांसाठी केलेली आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या इलेक्शन्स होणार आहेत त्यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने भाग घेता यावा आणि तो निवडून यावा यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे. आणि त्याला आंबेडकर चळवळीतल्या का वेगवेगळ्या गटातटातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. महत्वाचं कारण म्हणजे आज कार्यकर्त्याला कुठेतरी आशा व्यक्त झालेली आहे की पन्नास साठ वर्ष हा कार्यकर्ता सत्तेपासून दूर होता, तो कुठेतरी सत्तेमध्ये जाईल. आणि आम्ही या इथे माधवजी शिंदे यांच्याबरोबर आणि त्यांच्या शिवसेनेवर आम्ही युती केलेली आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की आम्हाला नेत्यांना काही नको, कार्यकर्त्यांना आमच्या या सत्तेमध्ये सामावून घ्या, आणि ते त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि त्यामुळं आज लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तयार झालेली आहे. या इथे आताच आमचे रामभाऊ तायडे इथे आमच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. आम्ही महाराष्ट्राची सध्याची कार्यकारिणी, कारण अनेक लोक आमच्या पक्षामध्ये येत असल्यामुळं सध्या डिझॉल्व्ह केलेली आहे आणि त्यामुळे प्रमुख जे कार्यकर्ते येतात त्यांना आम्ही महाराष्ट्राचा नेते अशा पद्धतीने संबोध संबोधतो. आणि आज या इथे मी जाहीर करतो की रामभाऊ तायडे महाराष्ट्राचे नेते असतील रिपब्लिकन सेनेचे, अशी आपल्या सर्वांना मी.
आम्ही आमचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आम्ही भाऊच आहे सगळे. आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचार विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात, परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलो आहे.
फ्रेम मोठी कर थोडी.
म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बापच आहे, परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलो आहे आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये. तर साहेबांनी सांगितलं तुम्हाला, साहेबांची आणि शिंदे साहेबांची मिटिंग झालेली आहे बरं का, युतीच्या वेळेस त्यांनी स्वतः सांगितलं का महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आम्हाला वाटा मिळणारच आहे आणि ते देतील पण, आणि नंतर ठरवू आम्ही कशा पद्धतीने, नंतर तुमच्या पण पुढे येऊ आम्ही.